अडबलनाथ मंदिर. हनुमानजी नाथ संप्रदायातले मोठे रस्ते. तर आपण आलो अडबलनाथ मंदिर, धांगवडी गाव. इथे रविवारी महाप्रसाद असतो. जो नवस बोलतात ते इथं जेवण देतात.
नमस्कार, मी सुरेश चव्हाण. आपण हे अडबल श्री अडबलनाथ मंदिर हे bhor तालुक्यामध्ये धांगवडी गावामध्ये Pune मुंबई हायवेच्या लगत आहेत. हे प्रसिद्ध मंदिर सुमारे पाचशे पाचशे सहाशे जो वर्ष जुनं द दगडी बांधकामामध्ये हे मंदिर आहे. हे नाथ संप्रदायाचं मंदिर आहे. आणि याच्या पुढे जो बगाडाचा जो कार्यक्रम आहे तो व्हिडिओ जुना आहे, पण ते तुम्हाला महत्त्वपूर्ण आहे म्हणून मी तो व्हिडिओ त्याच्यामध्ये टाकलेला आहे. इथे दर रविवारी महाप्रसादाचा कार्यक्रम असतो. ज्यांनी जे नव इथं नवस बोलतात ते इथं जेवण ठेवतात. आणि विशेष म्हणजे आम्ही या गावचे जावई आहे, त्यामुळे आम्हाला या देवाची अनुभूती आहे. दर आम्ही इथं आलो की आम्ही इथे मंदिराला दर्शन घेतो आणि हे खूप प्राचीन मंदिर आहे. येथे हनुमान जयंतीला मोठा उत्सव असतो. येथे बगाडाचा कार्यक्रम होतो. अख्ख्या पूर्ण bhor तालुक्यामध्ये फक्त या गावामध्ये हे बगाडाचा कार्यक्रम होतो. बगाडाचा कार्यक्रम बघण्यासाठी अख्ख्या पंचक्रोशीतून भाविक येतात. इथे दर रविवारी भोजन महाप्रसाद असतो. जे जे भाविक नवस बोलतात त्यांचं जर नवस जर इथं पूर्ण झाला की ते लोक स्वखुशीने इथं जेवण देतात, जेवण महाप्रसाद देतात. तर तुम्ही कधी Pune मुंबई Pune बँगलोर हायवेला जर आला तर कधी आवर्जून ह्या म मंदिराला भेट द्या. मंदिर रोड टच आहे, हायवेला लागूनच शिरवळ धांगवडी गाव शिरवळच्या अलीकडे.
हा बगाडाचा व्हिडिओ हनुमान जयंतीच्या दिवशीचा आहे, पण हे आपल्या माहितीसाठी बगाडाचा हा व्हिडिओ या मंदिराचे बरोबर शूटिंग ह्याच्यावेळी बरोबर टाकलेला आहे.
चाललेला खेळ सर्व खेळगाड्यांचं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, स्वागतम सुस्वागतम. अतिशय सुंदर असा चाललेला पारंपरिक पद्धतीचा ढोल लेझिमचा खेळ. सर्व खेळगाड्यांचं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.